नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवायचं आहे आपल्याला मस्त असं शिमला मिरची बनवायची आहे आपल्या सकाळच्या डब्यासाठी, जेवणासाठी. तर हे बघा किती छान अशी मस्त गावरान शिमला मिरची आहे. बघू शकता तुम्ही किती छान छोटी छोटी शिमला मिरची आहे. हिला भरून बनवली ना मसाला घालून इतकी छान लागती खायला ही शिमला मिरची. जास्त पाणी टाकून वगैरे आपल्याला ह्याला शिजवायचं नाहीये. अशी मस्त बघा तुम्ही एकदम छान कवळी छोटी छोटी शिमला मिरची ही घेतलेली आहे मी. तर त्यासाठी घेतलेलं आहे मी इथं थोडी कोथिंबीर टाकलेली आहे याच्यात आणि लसूण, अद्रक आणि थोडंसं खोबरं मी खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहे मी. तर त्यातच आपल्यालाही मी एक कांदा आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. ही सुद्धा मी ह्या वाटणातच टाकणार आहे. अशी मस्त छान भरून शेंगदाण्याचं कूट वगैरे भरून अशी छान मस्त आपल्याला ढोबळी मिरची बनवायची आहे. तर त्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे आता थोडीशी आपला मसाला सुद्धा ह्याच्यातच टाकायचा आहे मिरची आपली, कारण ही जास्त तिखट बनवायची नसती. ह्या मिरचीमध्ये थोडासा तिखटपणा असतो, त्याच्यामुळे थोडंसं तिखट आपल्याला कमीच टाकायचं आहे. काय काय मिरच्या लई झणझणीत असतात ह्या सुद्धा, त्याच्यामुळे ही थोडीशी खारी केली तरी छान लागते. खारी मिरची बनवली तर एकदम मस्त लागते अजून. तर एक चमचा हळद पण टाकून घेणार आहे मी. आता हे सगळं टाकून आपल्याला मस्त वाटून घ्यायचं आहे बारीक. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचंय. लसूण वगैरे छान भरपूर लसूण टाकायचा, मस्त असा लसणाचा फ्लेवर त्यात आला ना एकदम मस्त अशी ढोबळी मिरची आपली लागते. आता हे मी सगळं मिक्सरमधून वाटून घेते, मसाला बनवते चांगला. आणि ह्या मिरची मग आपल्याला अशा कापून ह्यात आपल्याला सगळा मसाला भरून घ्यायचा आहे या मिरच्यांमध्ये. चला मग आता आपण वाटून घेऊया. आपलं मीठ राहिलं होतं, आपल्याला मीठ सुद्धा मसाल्यातच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान प्रकारे आपल्या मसाल्याला मीठ लागेल. आणि आपण जेव्हा ह्या मिरचीमध्ये हा मसाला भरू तर आपल्या मिरचीला पण छान असं मीठ लागेल. नंतर आपण मसाल्यात पाहिजे तेवढं मीठ टाकून घेऊ, परत आपल्याला वाटलं तर आपण परत टाकू शकतो. आता हे मसाला आपल्याला जास्त एकदम बारीक नाही वाटायचा, थोडासा असा ओबडधोबड हे मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. चला मग आता आपण हा मसाला वाटून घेऊया. तर बघा हे अशा प्रकारे आपला मसाला वाटून झालेला आहे. कांदा टोमॅटो घातल्यामुळे थोडासा मसाला आपला असा पातळ झालेला आहे वाटून. आता ही फक्त आपण काय वाटलेलं होतं, टोमॅटो, शेंगदाण्याचा कूट वगैरे, लसूण, बघा बघू शकता किती छान असा मसाला आपला तयार झालेला आहे. आता ह्यात आपल्याला थोडंसं हे बघा हे असं ओबडधोबड वाटलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट आहे ही, म्हणजे आपण थोडासा मसाला बी घालून वाटलेला आहे भाज्यांसाठी टाकण्यासाठी. तर तीच आपण आता ह्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, दोन चार चमचे. आणि हे बघा अशा प्रकारे मस्त ह्याला घालून घ्यायचं.
असं कालवून घ्यायचं. याला मीठ मिरची सगळं टाकलेलं आहे. फक्त आता आपल्याला ह्या मसाल्याला असे आपल्या ह्याच्यात भरायचं आणि आपल्याला ढोबळी मिरची बनवायची आहे. शिमला मिरची, ढोबळी मिरची. हे बघा, बघू शकता तुम्ही, असा मसाला काय एकदम जाडसर बनवायचा आहे आपल्याला, जास्त बारीक वाटायचा नाहीये. कारण आपण जेव्हा जेव्हा आपण एकदम रशाच्या भाज्या बनवतो तेव्हा आपल्याला मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. आणि जेव्हा आपण लपचपीत भाजी बनवतो तेव्हा असा मसाला मोठा ठेवायचा आहे आपल्याला. बघा, आता ही मी मिरची चांगली धुवून घेणार आहे आणि मग ही मिरची आपल्याला भरायला घ्यायची आहे. अशी मस्त आणि एकदम छान चविष्ट चवदार एकदम झटपट होणारी ही शिमला मिरचीची भाजी एकदम मस्त लागते, नक्की करून बघा. आता आपण ह्या मिरच्या थोड्या धुवून घेऊयात. आता हे मसाला आपण थोड्या वेळ असा मुरण्यासाठी ठेवलेला आहे. तर आपण हे शिमला मिरची मी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर बघा, असे ह्याचे चार काप करून घ्यायचं. बी वगैरे काही काढायची गरज नाहीये. बी ही ती काढत बसलं तर भाजीमध्ये काही चव राहत नाहीये. त्याच्यामुळे बघा, हाय अशी शिमला मिरची कापून घ्यायची. फक्त मसाला भरण्यापुरतं त्याला हे करायचं ना, असं करून शिमला मिरची ठेवायची. आणि अशा शिमला मिरची गावरान घेऊन यायची बाजारातून. मोठ्या असतात, चव लागत नाहीत, अशा गुळमुट चव लागतात. अशी बारीक आणली ना खायला पण मस्त चव लागते. पहिला ह्या अशा शिमला मिरची होत्या, आता झालेल्या आहे त्या मोठ्या मोठ्याच पीक आता घ्यायला लागलेल्या आहेत लोक. पहिला अशा छोट्या छोट्याच असायच्या मिरच्या. तर आपण आता ही सगळी शिमला मिरची अशा प्रकारे चार भाग करणार आहे. आपल्याला भराय ह्याच्या भरायसाठी मसाला वांग वगैरे आपण बनवतो सेम तशा प्रकारे ही पण शिमला मिरची मस्त असं मसाला भरून मसाला शिमला मिरची आज बनवायचा आहे आपल्याला. चला मग आता मी सगळं कापून घेते. मिरची आपली ही ढोबळी मिरची सगळी अशी कापून झालेली आहे. आता आपण घेणार आहे मसाला भरायला. हे बघा, अशा सगळ्या शिमला मिरची कापून झालेल्या आहेत. आता आपण घेऊया मसाला भरून. मसाला बी आपण बराच बनवलेला आहे. बघा, अशा प्रकारे मस्त असा टचून मिरचीमध्ये मसाला भरायचा आहे. आपल्या छान मिरचीमध्ये मसाला राहिला पाहिजे. अशा प्रकारे बघा आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. असं पटापटा सगळ्या मिरच्यामध्ये मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. एकदम मस्त होती आणि हिरव्या मिरचीची तर खूप छान होती. असंच हीच वाटण बनवायचं आहे, पण ह्याच्या जागेला आपल्याला हिरवी मिरची वापरायची आहे, लाल मिरचीच्या जागेला. आज आपल्याला हिरव्या मिरचीचीच बनवायची होती, पण आपल्याकडे हिरवी मिरची नव्हती, त्याच्यामुळे म्हणलं चला आपण हे पण मसाल्याची पण लई छान लागते.
हिरव्या मिरचीची मस्त होती कोथिंबीर, अद्रक वगैरे मस्त असं हिरवा वाटण बनवायचं आणि एकदम छान ही शिमला मिरची होती. हे बघा अशा आता आपण ह्या सगळ्या मिरच्या अशा प्रकारे भरून घेणार आहे. बऱ्याच मिरच्या आहेत. आता आपण ही सगळी मिरची मसाला हे बघा असा गच्च भरायचा एकदम आणि याला बिन पाणी घालता आपल्याला ही मिरची आज बनवायची आहे. चला मग आता आपण हे सगळं भरून घेऊया. सगळं भरायचं दाखवत बसले तर ह्याचा व्हिडिओ मोठा होईल. चला मी सगळं भरून घेते मग. हे बघा सगळ्या मिरच्या भरून झालेल्या आहेत. एवढा मसाला आपल्याला तळण्यासाठी अजून शिल्लक राहिलेला आहे. तर आपण हे बघा अशा प्रकारे ह्या मिरच्या सगळ्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपण देणार आहे आपल्या मिरचीला फोडणी टाकणार आहे आपण. कांदा टोमॅटो सगळा ह्या मसाल्यामध्येच आपण टाकलेला आहे, त्याच्यामुळे वरून काय वेगळं टाकायची गरज नाहीये. एक कांदा आणि एक टोमॅटो वाटून घेतलेला होता, छान मिक्स बारीक झालेला आहे. तर आपण आता फोडणी टाकून घेणार आहे या भाजीला. सगळं मीठ मसाला सगळं टाकलेलं आहे. डायरेक्ट आपल्याला ही मिरची आता तेलातच टाकायची आहे. पण चांगलं गरम झालेलं आहे. आपण दोन वगराळे तेल टाकून ठेवलेलं होतं आणि हो का तेल पण छान एकदम गरम झालेलं आहे. आता आपल्याला द्यायची आहे मोहरीची फोडणी द्यायची आहे. फक्त एक चमच्यावर आपण मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडली की मग आपल्याला ही मसाला टाकून घ्यायचा आहे, आपला राहिलेला शिल्लक मसाला. हो का, हो मसाला थोडासा तळून घ्यायचा आहे. अशा मस्त साध्या सिंपलच भाज्या बनवायच्या, खाण्यासाठी पण चविष्ट आणि शरीरासाठी पण पौष्टिक असणारी अशी ही ढोबळी मिरची आहे आपली. मसाला चांगला थोडासा तळून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त तळायची गरज नाही मसाल्याला पण. बघा मसाला चांगला आपला तेल सोडत आहे. आपल्या मसाल्याने तेल सोडलं म्हणलं आपला मसाला छान भाजलेला आहे. आता आपण टाकून घेणार आहे याच्यात शिमला मिरची टाकणार आहे. तर मस्त हिला तेलामध्ये थोडीशी अशी हलवून घ्यायची आहे. आणि हे जे आपलं मिक्सर वगैरे आपण वाटून घेतलेलं आणि हे ताट आपल्या मसाल्याचं हे सगळं धुवून ह्याच्यामध्ये अशा प्रकारे पाणी, थोडंसं पाणी एकदम नॉर्मल आपल्याला टाकून घ्यायचं आहे मसाल्याचं आपल्या. तर मीठ वगैरे टाकलेलं आहे, याच्यात काहीच टाकायची गरज नाहीये. बघा किती मस्त झालेली आहे. बघा छोटी छोटी शिमला मिरची एकदम मस्त आहे खायला. जी जी गावरान आहेत पहिल्याच्या गोष्टी त्याच्यामध्ये चव राहिलेली आहे. आता भरपूर मोठं पिकवलं गेलेलं आहे. अशा मोठ्या मोठ्या शिमला असतात, ते पावभाजीला वगैरे चालतात, पण असं भरून करायला म्हटलं तर आपली ही गावरान शिमला मिरची खूप छान लागते. नक्की तुम्ही पण अशा प्रकारे बाजारातून आणा, अशी भरून बनवा. बघा किती मस्त सगळे आवडीने खातील.
आता याला आपल्याला हळद मीठ सगळं टाकलेलं आहे. याला पंधरा दहा पंधरा मिनिट आपल्याला आता असं झाकून ठेवायचं आहे आणि गॅस थोडा कमी करायचा आहे. आपोआप गॅस कमी गॅसवर आपली शिमला मिरची छान शिजेल आणि मऊ होईल. ठेवूया आपण आता एक दहा मिनिट. हे बघा आपण एक दहा मिनिट पण नाही, सात आठ मिनिट ठेवलेलं होतं. मस्त आपली हे बघा अशा प्रकारे छान अशी लपचपीत आपली ढोबळी खाण्यासाठी एकदम मस्त तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा हे बघा एकदम मस्त अशी लपचपीत ही मिरची आपली तयार झालेली आहे मस्त खाण्यासाठी. बघू शकता किती छान मऊ अशी शिजलेली पण आहे, एकदम मस्त मऊ झालेली आहे आणि वाफेवर शिजवलेला आहे आपण. तुम्हाला अजून थोडासा रसा बनवायचा असेल तरी तुम्ही बनवू शकता चपाती भाकरी सोबत लावून खाण्यासाठी. मग आजचा हे मसाला भरून बनवलेले ढोबळ्या मिरचीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की अशा प्रकारे तुम्ही पण मसाला ढोबळी मिरची बनवून बघा. बघा किती छान मस्त असा मस्त एकदम झालेली आहे आपली ढोबळी मिरची. आणि हा माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद मैत्रिणींनो. परत भेटू नवीन अशाच एक छानशा साध्या सिंपल रेसिपी सोबत. तोपर्यंत बनवा आणि खावा आणि मस्त राहावा. धन्यवाद.